मस्त गेलतो आम्ही बाहेर, दादा, मी आणि त्यांचा चुलत भाऊ आहे एक, अनिल दादा म्हणून. तर आम्ही तिघं जाऊन मस्तपैकी फिरून करून आलो. नाश्ता वगैरे करून गेलतो आम्ही. मग त्याच्यानंतर आलो, जेवण वगैरे केलं आहे. आणि आत्ताचा प्लॅन असा आहे दुपारचा की आम्ही मस्त आराम करणार. दादा बाहेर कोणाशी तरी बोलतोय, तो दुसऱ्या रूममध्ये तिकडे आहे आणि मी आपला तर मस्त बेड वगैरे आहे पडलोय. खूप छान घर आहे बरं का त्यांचं, खूप सुंदर असं. तुम्ही म्हणसाल सारखं सारखं काय घराचंच कौतुक सांगतोय, तर कसं आहे माहिती आहे का, <clears throat> आहे त्याला आहेच म्हणायचं की आहेच आमचं, आम्हाला नवल वाटणारच ना. आणि हे डिझाईन वगैरे पण खूप छान आहे. हे असा झुला वगैरे. दादा बोलतोय तिथे कोणाशी तरी. मग त्यांनी म्हटलं कर आराम वगैरे, मग नंतर जाऊ. हे टी शर्ट त्या हां तर कोकणात आहे आणि काय वाड्यात आहे, वाड्या. तुम्ही एका ताईनं कमेंट केली, कोणती ताई आहे काय माहीत, त्यांनी कमेंट केली ती ना कोकणात कुठे, तर वाडा. आणि भरपूर ताईनं म्हटलं की कोकणी माणसं खूप प्रेमळ असतात, आम्ही पण कोकणातूनच. तर thank you खरंच, कोकणी माणसं भरपूर प्रेमळ, खूप जण येतात, बोलतात, करतात मस्तपैकी. आणि जाणार आता आम्ही आणखीन फिरायला, पण थोडंसं टायमिंग आहे, कारण आता आराम करणार ना, फिरू फिरून पण थकतोय आम्ही. आणि सर्वांनीच त्या दादांबरोबर दादांसाठी खूप चांगल्या चांगल्या कमेंट केल्या. इकडे भाताचं खूप पीक असतंय बरं काय, दुसरं काय नसतंय. त्यांच्या या रूममध्ये फक्त फक्त भातच ठेवलेला आहे पूर्ण. पडदे वगैरे उघडेच आहेत. आणि हे असं निसर्ग एवढं सुंदर दिसतोय ना इथून. मी बॅक कॅमेरा चालू करायचा होता, खरं तुम्हाला दाखवलं असतं मी सर्व काही. असू द्या. आता इथंच आहे बरं का गावी, आम्ही गावातल्या घरी. इथं पण साठा करून ठेवला आहे भाताचा भरपूर असा असा मध्ये भूगर आहे, भरपूर साठा केला आहे त्यांनी. मग इथं कसं की दादा नसतोय, कधीतरी येत असतोय. इथं खूप फुलांची झाडं वगैरे लावली आहेत त्यांनी, तर त्याला पाणी वगैरे देतोय. आणि दादाला गावाकडे राहायला पण मस्त आवडतोय, त्यामुळे मग इथं माणसं नसतात, पण तरी त्यांनी एवढी स्वच्छता ठेवली आहे, बास भरपूर एकदम क्लीन, एकदम स्वच्छ. आणि आता मला तर इथलं काही माहीत नाही आहे, त्यांना भरपूर माहीत आहे ना. मग त्यांनी म्हणतात आपल्याला या या ठिकाणी जायचं आहे, त्या त्या ठिकाणी जायचं आहे. आम्ही सकाळी जिकडे गेलतो ना तिकडलं मी शूटिंग केलं नाही आहे, कारण चार्जिंग नव्हती. रात्री मोबाईलला चार्जिंगला लावला नाही, त्यामुळं तो काही परिसर होता ना व्यवस्थित, मला पण बघ तुम्हाला दाखवता आले नाही. असू द्या, जेवढं तेवढं. आणि खरंच कोकणी माणसं हे खूप चांगले असतात, खरंच खूपच छान. आणि कोकणात बावडा काय वाडा वाडा, मला तो बावडा बावडाच येतोय, गगन बावड्याचंच नाव येतोय माझ्या लक्षात. तिकडे धीरज दादाकडं पण गेलतोय ना मी त्यावेळेसचा हा वाडा वाडा. पालघर पालघर तालुक्यातील का काय आहे म्हणून एका ताईची कमेंट होती ना, तर हां, पालघरला पण आम्ही जाणार आहोत. आज नाही जाणार तिकडे, बहुतेक उद्या जाणार आम्ही. फिरायचं खूप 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 काही फिरलो आम्ही. आणि तुम्हाला परत एकदा तर सांगतो, सर्व ताईंना धन्यवाद, खूप प्रेम देताय तुम्ही. तुमच्या कमेंट बघून अक्षरशः एवढं चांगलं वाटतंय ना मला, एक एकदा रडू येतंय, कारण ताईंचं खरंच माझ्यावरती खूप प्रेम बरं का. सर्व ताईंनी माझ्यासाठी खूप चांगल्या चांगल्या कमेंट केल्या. आणि लेकरांना फोन वगैरे कर, हे काही जे कमेंट होती ह्या तर सर्वच ताईंच्या कमेंट आहे की फोन कर दादा लेकरांना. तर फोन वगैरे केला आहे मी आणि बोलले ते माझ्याशी. विचारत होते कधी येतोय काय असं बोलत होते त्यांनी. म्हटलं काय नाही येणार ना, काय नाही बोललो असं मी जास्त, कारण ते असतील जवळच, त्यांनीच फोन वगैरे करायला लावला असेल ना. मला काय तेवढं ओळखू नाही का येत आलंच. तर आता मी काय करतो, मोबाईल वगैरे चार्जिंगला लावून आराम करतो आणि ज्यावेळेस मी जाईल कुठे मग तिथला तुम्हाला ब्लॉग नक्कीच दाखवेल. आणि सर्व ताईंना अजून एकदा मनापासून धन्यवाद. दादा तुम्हाला पण धन्यवाद बरं का, नाहीतर दादांना राग येईल, बाबा नुसतं ताईचंच कौतुक करायला आहे असं म्हणचाल. काय नाही, सर्वांचंच कौतुक आहे, धन्यवाद आहे. आणि सर्वांचंच कौतुक करणं गरजेचंच आहे, कारण सर्वच प्रेम करतात, पण ताईंच्या जरा जास्त कमेंट असतात, त्यामुळं ताई ताई करतोय, बाकी काय नाही. चला मग भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये.